हाय भावा बहिणी नमस्कार. तर आपलं इथं आलतो बरं का भाऊ बहीण असंच लिमगावला. काय झालं तर भाऊ बहीण आपली गाडी आहे का ना प- गा- आपले मोबाईल, त्या मोबाईल नाव घेतलं ना आता ब- भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं अं, घेतलं.
गाड़ी का मोबाईल.
मग म्हणलं आता बघा मोबाईल नावा, मग म्हणलं आपलं टाका म्हणलं व्हिडिओ बनवून. चला भाऊ बहिणीनो का काय आपले फॅन लोक आहेत भाऊ बहिणींनो.
ये देखो भाई, हम उधर लेके जा रहे हैं अभी माल है और इतना हुआ है.
हे असं काम करते हे लोक असं काम करते.
वहाँ पे गवंडे और रुका है उसका उनका मालिक, उन, उन्होंने बोला था माल लाने को इनको.
हमको माल लाने के लिए बोला है. सब्सक्राइब करो, लाइक करो भाई को.
शेअर करो. भावन मी बी असलेलं काम करतो बरं का, गवंड्याचं मिस्त्रीचं गवंड्याचं काम. पण काय झालं भाऊन आपल्या म्हणजे माझ्या पायाला लागलंय ना, त्यामुळं आता अं, जा- जावंच लागतं कामावं लागेल बघा आपल्याला. कारण की आता मोबाईल नावा घेतला भाऊ बहिणीनं, गाडी गाडी हप्ता चालू आहे इथं. तसं काय नाही बरं का, जावंच लागेल कामाला. काम नाही केल्याशिवाय काय का
ये काळा वो आणा कब देखे ना.
हे व्हिडिओ मारला पण
हे सगळं दाखव की हॉल आहे म्हणे, हॉल नाईटचं
व्हायला होय.
नाईटचं हॉल आहे.
आम्हाला व्हायरल करा हो,
कारण त्यांचे मिस्त्री लोक आहे ते.
व्हायरल करा viral.
Hi guys, subscribe करो भाई लोग को, लाइक करो, शेअर करो, कमेंट करो अच्छी अच्छी.
आलतं बाप आलतं बरं का असं भाऊ भाऊ बहिणीनं मी पण मला काही भेटली इथं. ते म्हणले तुमचा यूट्यूब चॅनल आहे का? म्हणलं आहे की. अहो म्हणलं तुमचा व्हिडिओ आम्ही दररोज तुमचा व्हिडिओ बघतो म्हणतात ते. हो का म्हणलं. ते म्हणलं आमच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर आता यांच्यावर एक व्हिडिओ मग बनवते भाऊ बहिणींनो. हे कोणी असलं काम करते ते.
हॉलचं काय तर बोला की नाईटचं हॉल आहे बोल,
काय काय बोलायचं
नाईटचं हॉल आहे भावांनो ही. तर इथं कोणाला तर लग्न करायचे असले तर नाईटला या.
हो दादा, तिथं बा तिथं डेकोरेशन झालं बा, तिथं जाऊन दाखवा.
आणि माझी पण पहिलं यूट्यूबर चॅनल होती, पण आता बॅन झाली ते स- त्याच्यामुळं मी ह्या कामाला आतो आता सोडलो सगळं. बस भावाला सपोर्ट करा, फुल सपोर्ट करा, मी पण सपोर्ट करतो.
असं भाऊ बहिणींचा सपोर्ट आपल्या आपल्या म्हणजे आपल्या भाई म्हणल्यावर काय म्हणजे आपले ती लोकच आहेत भाऊ बहिणींनो, फॅन लोक आहेत आपले ती फॅन लोक. तुम्हाला धावतो का भाऊ बहिणींनो? आम्ही बी असलं काम करतो पण काय होतं भावा बहिणींनो आता होत ना काम आपल्याला. कसं आहे आवडले कंबर डोकं डोकं देते कंबर आहे. असं पाहिजे भाऊ बहिणींनो काम आलं यो. बस किती लोकांचा किती लाख घेतो रे. ए आलो नक्की. हा ये मागं रे थांबतोय इथं मी ये.
भाऊ बहीण बरं का, म्हणजे मला मस्त वाटलं इकडं आपलं असं चालतो गाड्या धुवायला, मला भेटले ते.
भावानं आम्ही इथं आता काम करायला आलोय. भावाला सपोर्ट करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.
त्यांना सपोर्ट आहे आपल्या आहेच भावा बहिणींनो. तर आम तरी काहीच नाही भावा बहिणींनो, आमच्या कामात तर आम्ही लय असंच कळून
तर ही बघा, ह्याचं फिनिशिंग यायला पाहिजे. तर इथं आता गार्डन करायचे आहे, पाठीमागं झाडी लावायची आहे. हे आता असंच फिनिशिंग करायला इथं आता प्लास्टर केलोय, तर चांगले करायचे आहे ह्याला.
जाऊ तो तिथं त्यांना बघा प्लास्टर केलं भावा बहिणींनो. होते गुंड म्हणे मग ठेवलं कारण की आता इथं तिघंच आहेत भावा बहिणींनो.
बरोबर काय येणे बा
त्याच्यात एक मिस्त्री आहे आणि दोन लेबर आहेत.
ಅಣ್ಣ ತಗೊಂಡ್ ಬರ್ಲಿ ಬಟ್ಟೆ.
बोलो ना व्हिडिओ काय ते बो बोलो ना व्हिडिओ मध्ये
देखो भाई, उधर शादीशुदा होने के है, उधर आगे तुमको जाके दिखाएंगे हम.
क्या है वो?
उधर शादी करने का डेकोरेशन किया है, उधर जाके दिखाओ, एक नंबर है. और इधर भेजा इधर का बहुत तो अभी रात में इधर बहुत जबर होएगा, खतरनाक.
उसका व्हिडिओ मैंने भेजा था, भेजा था.
इधर सब गार्डन बिल्डन करेगा और उधर तक और शादी वाला आएगा इधर. भाई भाई ने इधर गाड़ी लेके आए, उधर गाड़ी रुका के इधर आए थे. हमारे को पता नहीं था कि भाई यूट्यूबर है, लेकिन भाई को हमने हमारे को भाई समझाया कि मैं यूट्यूबर हूँ बोल के. हम भी सही सर लाइक किए, कमेंट करो, तुम भी भाई को सपोर्ट करो. वो देखो उसका दोस्त है उधर.
एकाने समजा प्याला समजा पहिला फुकट त्याला पाहिजे बघा, फुकाटचं नाही तर फुकाटचं एकाने फुकट येतं फुकाट शब्द ह्याला काय तर दुकानाचं गाड्या धुवायचं दुकान आहे बाबा बहिणींना.
<laughs>
आता तो काय त्यांना माहित तो काय आता त्यांनी तिथं मला त्याने केला स्वतः, आता तिथं नेऊन ठेव टाकतो रॅम्पवर त्या.
आणि भाऊ आमची गावा आमची गाव कर्नाटक आहे, विजयपूर.
ಏನ್ರಿ ಸಾವ್ಕಾರ?
हा, आणि भावाला सपोर्ट करा. विजयपूरला या भाऊ कधी तर.
ये येऊ की नक्कीच ये.
विजयपूरला येऊन तुम्हाला ब्लॉग टाकतोय तेव्हा बघा, गोल घुमटचं, विजयपूरचं बारा कमानचं, तिचं हॉटेल सगळं टाकतोय तुम्हाला.
बारा कमानचं.
विजयपूरचं ब्लॉग बघा आणि सपोर्ट करा भावाला, असं सपोर्ट करत राहा.
चला बाबा भावा बहिणी मला बी लय बरं वाटलं यांना भेटून. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.
Bye.
Bye YouTube gram family.
चला.